बोर्डाला कबरीत गाडलं पाहिजे, त्याला दहा कोटी रुपये का, असा प्रश्न घेऊन आम्ही उपस्थित या ठिकाणी झालेलो आहे. आणि म्हणून आम्ही जरा तुम्हाला आधी हे सांगू इच्छितो की Waqf Board काय आहे. जरा या स्क्रीनवर दाखवू का Waqf Board काय आहे? अल्लाच्या नावावर दान केलेल्या मालमत्तेची देखभाल करणारी संस्था Waqf Board आहे. परंतु अल्लाच्या नावाने देखभाल फक्त हिंदुस्थानातच का, दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये Waqf Board नावाची व्यवस्था का नाहीये? Central Waqf Board Council of India ही एक वैधानिक संस्था बनवून एकोणावीसशे चौसष्ट चोपन्नला बोर्ड बनलं, चौसष्टला याला अजून वैधानिक दर्जा दिला गेला, म्हणजे त्याच्यावर सरकारचं नियंत्रण पण नाही. देशात एक केंद्रीय वक्फ परिषद सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये सगळे मुस्लिम. अरे भाई, अगर सरकारी आहे त्याच्यामध्ये स- फक्त मुसलमानच का? पण सगळे मुस्लिम जे सदस्य असतात ते त्याच्यामध्ये असतात. हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. जर आप- आपण वक्फ बोर्डाच्या सदस्यांबद्दल अ, बोललो तर मुस्लिम अधिकारी शीर्षस्थानी आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे. या बोर्डाची रचना ही बिलकुल अशा पद्धतीने केलेली आहे. राष्ट्रपतीप्रमाणे राज्य सरकारकडून एक दोन नामांकित व्यक्ती त्याच्यावर नियुक्त केले जातात. त्यात मुस्लिम आमदार, मुस्लिम खासदार, मुस्लिम वकील, मुस्लिम, सगळं मुस्लिम मुस्लिम मुस्लिमच आहे. तरी सुद्धा धर्मनिरपेक्ष म्हणल्या जाणाऱ्या देशामध्ये Waqf Board नावाची ही करामत आपल्या लोकम लोक लोकशाहीच्या सर्कशीमध्ये आहे. त्यामुळं ही या वक्फ बोर्डाची स्थिती आहे.